नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे अजमेरा फॅशनमध्ये. अजमेरा फॅशनची सुरतातली सर्वात मोठी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे आणि संपूर्ण सपोर्ट करत आहे जे छोटे छोटे व्यापारी आहे, ज्यांना बिझनेस करायची इच्छा आहे त्यांच्यासाठी. आणि जे मोठे आहेत किंवा आमच्याकडनं जे एजंट वगैरे किंवा जे होलसेलर, सेमी होलसेलर जिकडनं तुम्ही माल घेत असेल, ज्यांचं ऑलरेडी दुकान आहे, त्यां आमच्याकडनं तीच वस्तू का त्यांनाही देते आणि तुम्हालाही देते. त्याचं मुख्य कारण हे आहे का आम्ही असं विचार करताय छोटे व्यक्तीही पुढे जाऊ शकतो, पण पुढे जायसाठी एक प्रश्न येतो का आपण कशा पद्धतीने पुढे जाऊया. म्हणजे बिझनेस केला आम्ही, बिझनेस करायसाठी आपल्याला थोडीफार इन्व्हेस्टमेंट लागते, पण इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण काय विचार करतोय, आपल्यापाशी पैसे तर आहेत पण कशामध्ये इन्व्हेस्टमेंट करू. तुम्ही कपड्याच्या व्यवसायामध्ये इन्व्हेस्टमेंट केलं, पण ते इन्व्हेस्टमेंट म्हणा तुम्हाला फायदा काय आहे, तुमचं ग्रो काय आहे, तुम्ही कशा पद्धतीने बिझनेसला ग्रो करू शकता, पुढे घेऊन जाऊ शकता, हे सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर नक्की तुम्ही व्हिडिओला सर्वात अगोदर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. संपूर्ण माहिती बिझनेस रिगार्डिंग तुम्हाला ही आमच्या मराठी चॅनलवर भेटत असते. नेहमी तुम्हाला प्रॉडक्ट वगैरे, कलेक्शन वगैरे इतर बिझनेसपेक्षा कशा पद्धतीने लोकांनी हा बिझनेस पुढे घेऊन गेलेले, आपण त्यांचा अनुभवही आपल्या चॅनलवर दिलेले आहे, तेही तुम्ही पाहू शकता. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे आपण बिझनेस कसा ग्रो करू शकता. बिझनेस करणं खूप सरळ आहे, पण त्या बिझनेसला पुढे म्हणजे चांगल्या लेवलवर घेऊन जाणं खूप कठीण होत असतं. पण ती वस्तू पण ह्या व्हिडिओच्या थ्रू तुम्हाला सरळ होणार आहे. जे काही पॉइंट सांगते मी, तीन चार पॉइंट आहेत जे तुम्ही चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकता, तसा हा राहणार आहे. तर सर्वात अगोदरचा जो पॉइंट आहे तो म्हणजे की टाइम द्या. कोणत्याही वस्तुकांना तुम्ही टाइम दिलं तर तो आपल्याला इन्कम देईल, पैसे देणारच देणार. हो, आपण लहान होते तेव्हा काय करायचे, खेळायचे, खेळायमध्ये टाइम दिलं है ना, शिक्षण करायमध्ये टाइम दिलं, मग ती वस्तू आपल्या शरीरात यायला लागली. आपण स्वतः ती वस्तू प्रॅक्टिकली करायला लागले, खेळायचं किंवा क्रिकेट म्हणा, व्हॉलीबॉल म्हणा, आपण प्रत्येक व्यक्ती ती वस्तू करत राहिले.
जसं जसं आपण करूया ना तसं तसं आपल्याला येत जाणार, पण ते टायमाच्या हिशोबाने चालायला लागेल. तर तुम्हाला काय करायचे, बिझनेसमध्ये टाइम समजायचे. तुम्हाला रेग्युलर जो टाइम आहे तुमच्या दुकानाचा किंवा तुम्ही घरातना बिझनेस करताय तर जो टाइम आहे त्या पर्टिक्युलर बिझनेससाठी तुम्हाला वेळ काढायला लागेल आणि त्या पद्धतीनेच तुम्ही पुढे बिझनेसला घेऊन जाऊ शकता. सकाळी आणि संध्याकाळी हे दोन्ही टाइम तुम्ही लक्षात घ्या का कधी आपल्याला आपल्या बिझनेससाठी पुढे घेऊन जायसाठी आपल्याला काही ना काही करायचे तर आपल्याला वेळ द्यायला लागेल. वेळ तुम्ही टाइम दिला ना तर पर्टिक्युलर तुम्ही समजू शकता का कशा पद्धतीने बिझनेस ग्रो होणार. तुम्हाला लक्षात येणार कोणता माल थांबलेला आहे, कोणता माल नाही विकत आहे, विक्री का नाही होते, दुकानामध्ये का आज गराकी नाहीये, मुख्य कारण काय आहे, आपण ते वस्तू प्रॅक्टिकली माहिती घेऊ शकतो. पण त्याचं कारण काय आहे, तुम्हाला टाइम द्यायला पाहिजे. जर तुम्ही वेळ दिलं तर तुम्हाला तिकडनं रिटर्न रिप्लेस मिळणारच मिळणार. जे कोणी कुठे तुम्ही हेल्थचे इश्यूच्या हिशोबाने तुम्ही शरीराला तुम्ही लक्ष देताय, शरीर तुमचं कमजोर आहे किंवा काही क-, काही प्रॉब्लेम होते तर तुम्ही त्याच्यावर लक्ष दिलं ना तर शरीर आपला चांगला होतो, होतो का नाही? तशाच पद्धतीने आपण ज्या वस्तूमध्ये वेळ देऊ ना, टाइम देऊ, तर तो टाइम आपल्याला रिटर्न मिळणारच मिळणार आहे. तुम्ही कोणत्या प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करताय ना तिकडचाही अनुभव तुम्ही घेऊ शकता, तिथे तुम्ही वेळ दिली म्हणून तो अनुभव आला ना. तशाच पद्धतीने बिझनेस करायचा असेल तर टाइम लक्षात ठेवा, टाइमाच्या हिशोबाने तुम्ही चालत राहा. तुमची दुकान आहे सकाळ ते संध्याकाळ, अ, जायचं, दुपारी यायचं किंवा लंच कधी करायचं, सर्व टाइमच्या हिशोबाने करा. कस्टमर तर येणारच आहे त्यांच्या टायमाच्या हिशोबाने, पण आपण आपलाच टाइम नाही दिला तर दुसरे व्यक्ती आपला टाइम त्यांचा टाइम कसं देणार? तर हे लक्षात घ्या तुम्ही. जर तुम्हाला बिझनेस पुढच्या लेवलवर घेऊन जायचे, छोट्याशा लेवलवर आहे आणि त्यांना नवीन काही करायचे, बिझनेसमध्ये वाढ करायची असेल किंवा ग्रो करायचं असेल तर तुम्ही वेळ द्या, टाइम द्या. टाइम दिल्यावर ऑटोमॅटिकली ती सर्व वस्तू का प्रॅक्टिकली तुमच्या संग होणार. नेक्स्टचा जो मुद्दा राहणार आहे माझा पर्टिक्युलर, हे सर्व अनुभव मी माझं प्रॅक्टिकली सांगते, कारण की आमचे ajmera fashion ह्या पद्धतीनेच काम करत आहे आणि ते पद्धतीनेही तुम्ही काम करू शकता आणि चांगल्या पद्धतीने तुमचा बिझनेस ग्रो करू शकता. दुसरा मुद्दा म्हणजे की तुम्ही सर्वात अगोदर हिसाब ठेवा. जोपर्यंत हिसाब नाही ठेवणार, तुम्ही किती विक्री केली, किती तुमचा माल, अ, स्टॉक आहे तुमच्यापाशी आणि किती माल मध्ये काय होतंय, का ही विक्री नाही होते, त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचे, हिसाब. प्रत्येक बिझनेसमॅन हिसाब तर ठेवतो, पण परफेक्टली हिसाब जो ठेवेल तोच पुढे जाणार. कारण की आला किती माल, गेला किती माल, राहिला किती माल, स्टॉकमध्ये किती, किती विक्री होणार आहे, कशा पद्धतीने आपण रोटेट करू शकतो, किंवा हा माल राहिलेला आहे तर ह्या मालाला आपण काय करावं. काही वेळेस आमचे जे दुकानवाले ते सांगता, मॅडम आमचं एक एकच साडी राहिलेली पण त्याला आम्ही बॉर्डर लावली, त्याला आम्ही स्टोन लावलं, तर हे काय आहे? हा अशा पद्धतीने बिझनेस ग्रो होतो मित्रांनो. आणि सरळ वस्तू मी तुम्हाला सांगते, बिझनेसला पुढे घेऊन जायचं असेल तर निर्णय ठाम ठेवा का आपल्याला हा बिझनेस पुढच्या लेवलवर घेऊन जाणार आहे. पर्टिक्युलर बिझनेस तुम्हाला पुढच्या लेवलवर घेऊन जात आहे, पण तुम्ही पण त्या बिझनेसला त्यांच्या सोबत चालून, बिझनेस सोबत तुम्ही चालते तर त्या पद्धतीने पुढे जाऊ शकता. जर कपड्याचा व्यवसाय चालू करायचा असेल तर ट्रेंडिंग व्हेरायटी नक्की ठेवा, जे मार्केटमध्ये चालत आहे, जी कस्टमरांची रिक्वायरमेंट असते, जी कस्टमरांना हवं ते तुम्ही तुमच्या दुकानावर ठेवताय तर कस्टमर पण तुमच्या दुकानावर येणारे, हे वस्तू लक्षात घ्या. तुम्ही जी वस्तू ठेवलेली आहे ती तुम्हाला आवडते किंवा तुम-, तुम्ही तुमच्या हिशोबाने घेतलेली आहे, ठीक आहे, फिफ्टी पर्सेंट माल त्याच्यामधनं निघणार आहे, पण हंड्रेड पर्सेंट माल विक्री करायचा असेल तर कस्टमरांचा विचार करा, कस्टमरांना जे पाहिजे असेल ते तुम्ही द्या. जर तुमची दुकान तुम्ही, अ, महाराष्ट्रीयन आहे पण तुम्ही युपी बिहार साईडला राहताय तर तुम्ही युपी बिहारचं टेस्ट ठेवा तिथे. तुम्ही साऊथ साईडला राहताय तर साऊथ साईडचे टेस्ट ठेवा. तुम्ही महाराष्ट्राला राहताय तर महाराष्ट्राला जी वस्तू चालते तेच ठेवा, म्हणजे ग्रो होणार. ग्रो होण्यासाठी आपल्याला एकच वस्तू करायची, ते म्हणजे लेटेस्ट कलेक्शन जे नेहमी लोकांना आवडतात आणि तशा पद्धतीने बिझनेस ग्रो होतो मित्रांनो. असं सरळ तर आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला द्यायचे सर्वात महत्त्व टाइम. टाइम तुम्ही दिलं ना तर चांगल्या पद्धतीने ग्रो नक्की करू शकता. मित्रांनो, आजच्या टायमामध्ये सर्व लोकांना बिझनेस नाही तर काही ना काही करायचं खूप गरजेचं आहे. त्याचं मुख्य कारण हे आहे का आताची वस्तू का खूप महाग होत आहेत. पहिली दोन रुपयामध्ये बिस्किट मिळायची, आता मिळते का? जा बघू बघा बाजारामध्ये आणि बघा, नाही मिळणार. किराणाच्या दुकानामध्ये दोन रुपयाची फक्त एक लॉलीपॉप मिळत असेल, तो पण साधारण. तर तुम्हाला पैसे कमवायला लागेल आणि त्याच्यासाठी तुम्ही काही ना काही नक्की करत आहे. तुमच्या फॅमिली मेंबर्स म्हणा तुम्ही एकटेच करत आहे तर तुम्हाला नक्की सांगत आहे, तुम्ही हा बिझनेस जर तुम्ही पार्ट टाइम किंवा फुल टाइम कुठे काम करताय, तुमच्या घरी आई आहे, तुमची बा बायको आहे किंवा वहिनी आहे किंवा तुमच्या बहीण आहे, तर त्यांना हा बिझनेस नक्की करायला सांगा. तो आहे कपड्याचा बिझनेस, आरामात होऊ शकणारा बिझनेस, घरात नाही सुद्धा तुम्ही स्टार्टअप करू शकता तसा बिझनेस आहे. बाहेर न पडता तुम्ही ह्या बिझनेसला सुरुवात करू शकता. आजच्या टायमामध्ये महाग वस्तू का एवढी झालेली आहे म्हणून आपल्याला घर जे सांभाळायचे त्याच्यासाठी आपल्याला काही ना काहीतरी करावं लागेल आणि त्याच्यासाठी तुम्हाला जर काही नवीन करायचं आहे किंवा बेस्ट करायचं आहे, कपड्याचा व्यवसाय करा आणि त्याच्यामध्ये ग्रो व्हा. ग्रो व्हायसाठी तुम्हाला फक्त द्यायचे टाइम. तुम्ही इन्व्हेस्टमेंट केल्याच्या नंतर टाइम नाही देते तर तुमचा बिझनेस सक्सेसफुल बिझनेस नाही होते. तुमच्या मागे कस्टमर काय करताय, किती आलेले, कारीगर काय करताय किंवा तुमची लाईट पंख किती वापरताय, ते सर्व मॅटर करतो बिझनेसला.
आणि त्याच्यासाठी तुम्हाला सक्षम तिथे उभे राहायला पाहिजे. तुम्ही ते संपूर्ण माहिती घ्या. तुम्ही काम दुसऱ्याकडनं करवताय काही हरकत नाही, पण तुम्ही तिथे थांबा आणि बघा कसं काय आहे. आणि हे संपूर्ण माहिती तुम्हाला ajmera fashion देते. तुमचा बिझनेस कशा पद्धतीने ग्रो करायचा आहे, किती पर्सेंट तुम्ही काम करू शकता मार्जिन घेऊ, ती संपूर्ण माहिती तुम्हाला देते. जर व्यवसाय चालू करायचे किंवा नवीन व्यवसायामध्ये तुम्हाला काही करायचे किंवा जुन्या व्यवसायामध्ये तुमचा व्यवसाय थोड्या टायमासाठी थोडंसं नॉर्मल फील करताय तुम्ही का हा आता बिझनेस पुढे जाणार का नाही काही समजत नाहीये, कस्टमर येत नाही, तुम्ही ढेक भेट घ्या अजमेरा फॅशनला. Surat ला आलेली आहे मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, स्क्रीनवर नंबर आहे, तिथेही संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार, पूर्ण तुम्हाला सपोर्ट मिळणार आहे अजमेरा फॅशनकडून. तर मित्रांनो आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.